वीज बिल रद्द करो, वीज बिल रद्द करो. सी आय टी यू जिंदाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद. या मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? सी आय टी यू जिंदाबाद.
दिनांक नऊ जून रोजी केंद्रीय कामगार संघटनांच्या संयुक्त मंचानं पुकारलेला भारत बंद संप घेण्यात येऊन त्या संपाला पाठिंबा म्हणून सी आय टी यू संलग्न महात्मा ज्योतिबा फुले महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनकडून नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून शासनाच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. यानंतर विभागीय महसूल आयुक्तांना निवेदनही देण्यात आले. सदर निवेदनात म्हटलंय की कामगार विरोधी चार श्रमसंहिता मागे घेऊन कामगारांच्या बाजूचे कायदे करा, तसंच कडक अंमलबजावणी करा, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगातील सेवेचं खाजगीकरण थांबवा, लोकशाहीवर तसंच स्वातंत्र्यावर हल्ला करणारं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, रेल्वे मालधक्क्यावरील माथाडी कामगारांसाठी रेल्वे प्रशासनानं पिण्याच्या पाण्याची व विश्रामगृहाची व्यवस्था करावी, कामगारांचं मासिक वेतन दर महिन्याच्या एक ते सात तारखेच्या आत करावं, माथाडी कामगारांना अपघात नुकसान विमा लवकर देण्यात यावा, माथाडी कामगारांना पेन्शन योजना लागू करा, माथाडी मंडळाकडून कामगारांची मजुरी वाढ करार वेळेवर करण्यात येऊन मंडळाकडून मजुरीवरील लेव्ही वाढ करावी, माथाडी कामगारांसाठी शासनानं घरकुल योजना राबवावी, सिंहस्थ कुंभमेळ्यात रेल्वे मालधक्का स्थलांतरित होणार असून माथाडी कामगारांवर उपासमारीची वेळ येणार आहे, त्या सर्व माथाडी कामगारांना आर्थिक मोबदला द्यावा यासह इतर मागण्या शासनानं त्वरित सोडवाव्यात, तसंच जटिल कामगार कायदे मागे घ्यावेत. सदर निवेदनावर जनरल सेक्रेटरी कामगार नेते कॉम्रेड हिरामन तेलोरे, प्रकाश चौधरी, सोमनाथ खैरनार, स्वरूप वाघ, अंकुश दिंदळे, सखाराम साठे, शिवाजी फलके, भगवान खाडे, किरण काळे, पांडुरंग बिन्नर, अंकुश गोडे, सोमनाथ जाधव, बाळू बोडके, लखन गुंजाळ, पंढरीनाथ वानुसे आदींसह कामगार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून हा जो हा देशव्यापी संप जो पुकारलेला आहे हा पूर्ण देशभर आणि महाराष्ट्रभर आहे, पण डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वात पूर्ण देशभर आणि महाराष्ट्रभर हा सी आय टी असेल इतर संघटनेच्या वतीने आयोजित केलेला आहे. या संपाच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, जे चार श्रमसंहिता आहेत ह्या रद्द झाल्या पाहिजेत आणि त्याचप्रमाणे जनसुरक्षा बिल हे देखील रद्द झालं पाहिजे.
आज आपण बघतो देशामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, हे प्रचंड प्रमाणात वाढत चाललेले, पण मोदी सरकार या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे आणि कामगारांचा मोठ्या प्रमाणे खाजगीकरण चाललेलं आहे. म्हणजे कामगारांना खाजगीकरण करून त्यांना कधी कामावून काढण्यात हे केलेलं आहे. कामगारांना कायम करण्यात येत नाही, कामगारांना किमान वेतन मिळत नाही, कामगारांना रोजगार मिळत नाही. असं प्रचंड देशामध्ये इतकं असंघटित कामगार असतील, कंपनीचे कामगार असतील, सर्वांची अवस्था इतकी कठीण करून टाकलेली मोदी सरकारने. मोदी सरकार कामावर येण्यापूर्वी, आपल्या सत्तेवर येण्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं का कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे कर्ज माफ असेल, असे अनेक प्रश्न त्यांनी देऊन आश्वासन केलं होतं. कामगारांच्या खात्यावर किमान पंधरा लाख पडतील असे अनेक आश्वासन देऊन देखील त्यांनी पूर्ण केलेले नाही. तर आपल्याला येत्या काळामध्ये जे कामगारांचे प्रश्न सोडत नसेल, जनतेचे प्रश्न सोडत नसेल, जे जनतेच्या प्रश्नावर आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करत असेल तर असं सरकार येत्या काळामध्ये आपल्याला हाणून पाडायला पाहिजे. आणि येत्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस संघटनेने आंदोलनाचा कॉल दिला असेल त्यावेळेस सर्वांनी संघटित होऊन रस्त्यावर यायला पाहिजे. तर आपण ज्यावेळेस रस्त्यावर येऊ तरच आपले कामगारांचे प्रश्न सुटतील. आता आपण बघितलं कामगारांचे, माथाडी कामगारांचे जे प्रश्न आहेत तर त्यांच्या लेवीत वाढ झाली पाहिजे, त्यांचा पगार वेळेवर झाला पाहिजे, त्याच्यानंतर त्यांच्या मजुरी दर वाढ ही वेळेवर झाली पाहिजे, असे अनेक प्रश्न आहेत. आणि एक दुसरा महत्त्वाचा, सिंहस्था काळामध्ये ज्या कालावधीमध्ये ठक्क्यावरचं जर काम बंद राहील तर त्या त्या काळामध्ये कलेक्टर साहेब असतील किंवा शासन असेल यांनी माथाडी कामगारांना काम मिळवून द्यावं. या ह्या परिस्थिती आणि ज्या ज्याचप्रमाणे रेल ठेका कामगार यांना जे कामावून कमी केलं, त्यांचा के फरक कामाचा फरक नाही दिला, तो फरक देण्यात यावे.
देशातील पंचवीस कोटी कामगार, संघटित असंघटित क्षेत्रातले आणि ग्रामीण भागातील किसान आणि शेतमजूर या सर्व संघटनांनी मिळून आजचा भारत बंद हा कार्यक्रम आखलेला आहे. आणि मोदी सरकारने श्रमिक जनतेच्या विरोधी जी भूमिका घेतलेली आहे आणि जे कायदे केलेले आहे, उदाहरणार्थ हे चार श्रमिक श्रम संहिता सर्व कायदे रद्द करून त्यांच्या मनाला येईल तसं मा मालकांच्या फायद्याच्या दृष्टीनं त्यांनी या श्रमसंहिता तयार केलेल्या आहेत. म्हणून ज्या भांडवलदारांना सोळा लाख कोटी रुपये वाटण्याचे जे धंदे मोदी सरकारने केलेत त्याच्यामधून जी प्रचंड महागाई आणि बेरोजगारी या देशामध्ये उसळली आहे त्यामध्ये सामान्य माणूस भरडून निघत आहे. आणि म्हणून हे जे लोकांची चेष्टा केली जाते की अटल पेन्शन दोन तीन हजार रुपये घ्या आणि मरा, त्याच्याऐवजी पंधरा वीस हजार रुपये तरी किमान पेन्शन मिळालं पाहिजे. सर्व कंत्राटी कामगारांना कायम कामगारांचे अधिकार मिळाले पाहिजे. सर्व संघटित क्षेत्रातल्या लोकांना कामगार सुरक्षा मिळाली पाहिजे. अशा प्रकारच्या मागण्या घेत महागाई बेरोजगारीच्या विरोधामध्ये आणि या सरकारची आर्थिक धोरणं ही पूर्णपणे बदलण्याच्या दृष्टीनं हा संप हा देशभरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी होत आहे. आणि म्हणून सरकारकडे आमच्या ह्याच मागण्या आहेत की बऱ्या बोलानं कामगारांच्या विरोधी हे सगळे कायदे आणि जनसुरक्षा कायद्यासारखे जे दडपशाहीचे कायदे आहेत ते तुम्ही जर रद्द केले नाहीत, मागे घेतले नाहीत तर हा कामगार रस्त्यावर उतरून तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही.
सी I टीच्या वतीने जो भारत बंदची हाक दिलेली आहे ती आमची एक प्रमुख मागणी आहे की जी चार श्रमसंहिता कायदा जो आहे ते रद्द करण्यात यावे. त्याच्यानंतर जे जनसुरक्षा जे बिल आहेत तेही रद्द करण्यात यावेत आणि कामगारांच्या जे आज जे कामगारांच्या विरुद्ध जे सरकारने षडयंत्र उभं जे केले आहेत तेही कामगार हे हाणून पाडतील आणि सरकारला त्या निमित्ताने जाग थोडीफार प्रमाणात जाग येण्याकरता हे आंदोलन आज करण्यात येत आहे. तसं पाहिलं तर कामगार जे कायदे आहेत अठराशे सत्तावन्न असेल, अठराशे साठपासून जे कायदे कामगारांचे रक्त सांडून जे कायदे तयार करण्यात आले ते कायदे एका झटक्यात हे मोदी सरकार बंद करण्यात पाह पाहत आहे. परंतु ते आम्ही कोणत्याही प्रकारे ते कायदे लागू करण्यात येऊ नये त्याकरता या गव्हर्नमेंटला जाग येण्याकरता हे आंदोलन आज आम्ही देशव्यापी करत आहोत. आणि सी I टीच्या वतीने तुम्ही बघत आहात की प्रत्येक ठिकाणी आज या ठिकाणी नाशिक असेल किंवा भारतभर असेल त्या ठिकाणी आमचे आंदोलन हे यशस्वीरित्या चालू आहे. आणि आता या तुमच्या माध्यमातून आमची एवढीच मागणी आहे की जे चार श्रमसंहिता आहे ते कायदे, जनसुरक्षा कायदा आणि इतर जे गळचेपी कायदे जे कामगाराच्या विरुद्ध असतील, इतर कामगारांचे प्रश्न असतील, पेन्शन असेल किंवा इतर जी महागाईचा मुद्दाही मोठा असेल किंवा आमचे माथाडी कामगार असेल त्यांचे घरकुल प्रश्न असेल, आमचा ई पी एसचा प्रश्न असेल, जो असंघटित कामगार असेल किंवा कंपनीतील कामगार असेल त्यांचं पेन्शन हे आता दोन आणि अडीच हजार असं देत आहेत, त्या पेन्शनमध्ये भरघोस वाढ करण्यात यावी ही पण आमची प्रमुख मागणी आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.